Shahuwadi तालुक्यातील सावे येथील झालेल्या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ आज सावे गावातील ग्रामस्थांनी गावातून मोर्चा काढला व तो पंचायत समिती येथे आला. त्यानंतर तो निषेध मोर्चा शाहूवाडी तहसील कार्यालयावर काढून तहसीलदार हे तालुका प्रशासन प्रतिनिधी म्हणून घटनास्थळी अद्याप आले नसून त्यांचा निषेध केला व त्यांना निवेदन देण्यात आले. तसेच त्यांना सदर घटनेची जाणीव करून दिली व त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. तहसीलदार यांनी घटना दुर्दैवी असून मी आलो नाही असे सांगून स्वतः दिलगिरी व्यक्त केली. सावे गावातील ग्रामस्थांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन फास्टट्रॅक कोर्टात केस चालवून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी या केसचे नेतृत्व करून आरोपीला फाशी देण्याची मागणी केली व आरोपीच्या विरोधात कोणीही आरोपपत्र घेऊ नये असे आवाहन केले व तसे निवेदन माननीय तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी गावचे सरपंच AY Patil, मानवाधिकार तालुका उपाध्यक्ष विशाल पाटील, सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील, माजी चेअरमन विकास पाटील, विजय पाटील, शहाजी पाटील तसेच महिला, पुरुष, तरुण तरुणी, लहान मोठे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार गुरु बिराजदार, पोलीस उपाधीक्षक अनिल कदम, पोलीस निरीक्षक प्रवीण चौगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र देशमुख, पोलीस निरीक्षक सूरज बनसोडे, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका सराटे, पोलीस कर्मचारी बंदोबस्तात होते. क्राईम डायरीसाठी शैलेश चोरगे, वांबोरी.
या गावामध्ये आमच्या प्रत्येकाचे जीवावर लागलेला प्रश्न आहे आणि ह्या आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे. यामध्ये वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये या दाव्याला, आरोपीला कोणी जामीन होऊ नये, कोणी वकीलपत्र घालू नये आणि वकीलपत्र घातलं तर त्याची सनद रद्द व्हावी, ही आमची पुढली मागणी असावी. आणि खरोखर साहेब, तुम्ही आतापर्यंत काम करताय पोलीस प्रशासन चांगलं, तुमचं आम्हाला सहकार्य आहे, आमचं गावकऱ्यांचं तुम्हाला सहकार्य आहे, इथून पुढं परत सहकार्य लागेल. आणि खरोखर या बालिकेला न्याय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जेवढा वेळ लागलेला नाही एवढ्या कमी वेळात त्या आरोपीला फाशी मिळायला पाहिजे. त्या टायमाला कोल्हापूर पोलिसांचा आम्ही गावामध्ये नेऊन सत्कार करणार आहे. एवढं तुम्ही साहेब कुटुंबातलं काम म्हणून अगदी जीवापाड करताय ते करावं आणि या अपेक्षा व्यक्त करतो की नक्की लवकरात लवकर त्या आरोपीला फाशी होईल. आणि मी माझा 2 मिनिटाचा शब्द आटवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे, बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे, बालिकेला न्याय मिळालाच पाहिजे.